नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इतिहासातील काही महत्त्वाच्या घटना आणि त्यांच्या तारखा संदर्भात चर्चा करणार आहोत. इतिहासातील सर्वात महत्त्वाच्या तारखा संदर्भात विचार करताना आपल्याला पानिपतच्या युद्धासंदर्भात विचार करावा लागेल. आता पानिपत हे ठिकाण कोणत्या राज्यात आहे हे जर विचारलं गेलं तर पानिपत हे ठिकाण हरियाणा राज्यात आहे हे इथं आपल्याला लक्षात ठेवावं. याच्यामध्ये एकूण किती लढाया झाल्यात तर तीन लढाया झालेल्या आहेत हे सुद्धा आपल्याला लक्षात ठेवावं लागेल. आता पहिल्या लढाईची तारीख किती आहे तर हे आपल्याला विचारलं गेलेलं आहे, दुसरीचे विचारलं गेलेले, तिसरीचं सुद्धा विचारलं गेलेले. दुसरी गोष्ट कोणाकोणामध्ये झालेले ही गोष्ट सुद्धा विचारली गेलेली आहे. तर ह्या सर्व गोष्टी आपल्याला लक्षात ठेवाव्या लागेल. तर पहिले पानिपतचे युद्ध कधी झालेले तर पंधराशे सव्वीस मध्ये पहिलं पानिपतचे युद्ध झालेले. आता हे कोणा कोणामध्ये झालेलं तर हे लक्षात ठेवा, बाबर आणि लोधी या दोघांमध्ये झालेलं. आणि याच्यामध्ये कोणाचा विजय झालेला होता तर बाबरचा विजय झालेला होता, हे इथं लक्षात ठेवावं लागेल. दुसरं पानिपतचे युद्ध कधी झालेले तर एकोणीसशे छप्पन ला दुसरं पानिपतचे युद्ध झालेले. आता हे युद्ध कोणामध्ये झालेले तर अकबर आणि हेमू या दोघांमध्ये झालेले हे तिथं लक्षात ठेवा. आणि विजय कोण कोणाचा झालेला होता तर अकबरेच अकबराचा विजय झाला होता हे तिथं लक्षात ठेवावं लागेल. तिसरं पानिपतचं युद्ध कधी झालं तर सतराशे एकसष्ट मध्ये झालेले आणि हे आपल्या दृष्टीने खूप महत्वाचं आहे कारण याच्यामध्ये मराठ्यांचा समावेश होता. आता हे युद्ध कोणाकोणामध्ये झालं तर मराठा आणि अब्दाली यांच्यामध्ये झालेले, म्हणजे अहमदशाह अब्दाली. याच्यामध्ये विजय विजय कोण झाले म्हणजे विजय कोण ठरलेलं होतं तर अहमदशाह अब्दाली हा ठरलेला होता, हे तिथं लक्षात ठेवा. आता पहिली गोष्ट हे लक्षात ठेवा की पंधराशे सव्वीस, पंधराशे छप्पन आणि सतराशे एकसष्ट म्हणजे जे जे काही दोन पानिपतचे युद्ध झालेले होते हे पंधराव्या शतकामध्ये झालेले होते आणि एक पानिपतचे युद्ध कधी झालेलं होतं तर सतराव्या शतकामध्ये झालेलं होतं, हे तिथं लक्षात ठेवावं लागेल. म्हणजे दोन पानिपतचे युद्ध पंधराव्या शतकात झाले आणि तिसरं पानिपतचे युद्ध सतराव्या शतकात झालेले हे तिथं लक्षात ठेवा. म्हणजे पंधराशे सव्वीस, पंधराशे छप्पन आणि सतराशे एकसष्ट या तिन्ही तारखा आपल्याला लक्षात ठेवाव्या लागणार आहेत. त्यानंतर त्यानंतर ईस्ट इंडिया कंपनी. आता ही भारताच्या दृष्टीने सर्वात महत्वाची कंपनी आहे, कारण काय, या कंपनीनेच भारतामध्ये इंग्रजी सत्तेचा पाया घातला गेलेला होता. कशाचा तर इंग्रजी सत्तेचा पाया घालणारी कंपनी कोणती होती तर ईस्ट इंडिया कंपनी होती. आणि हिची स्थापना कधी झालेली आहे तर एकतीस डिसेंबर सोळाशे मध्ये झालेली. ही तारीख आपल्या दृष्टीने खूप महत्वाची आहे. मात्र ही स्थापना कुठे झालेली होती तर लंडन मध्ये झालेली होती, म्हणजे ब्रिटनमध्ये झालेली, ब्रिटनमधील लंडन या शहरात झालेली होती, हे तिथं लक्षात ठेवायचं आहे. त्याच्यानंतर महत्वाची लढाई आपल्याला लक्षात ठेवायची आहे प्लासीची लढाई. आता हिची तारीख लक्षात ठेवा तेवीस जून सतराशे सत्तावन्न.
या तारखेला प्लासीची लढाई झालेली, तारीख विचारलेली आहे मित्रांनो, त्यामुळे ती एक लक्षात ठेवा. कोणामध्ये झाली तर सिरज सिराज आणि इंग्रज या दोघांमध्ये प्लासीची लढाई झाली होती. आणि याच्यामध्ये निश्चितपणे कोण विजयी ठरले असेल तर इंग्रज विजयी ठरले होते. आणि इंग्रजाच्या दृष्टीने ही लढाई खूप महत्वाची होती, कारण काय, इंग्रजी सत्तेचा पाया घालणारी ही प्लासीची लढाई आहे. याच्यावर आपल्याला क्वेश्चन विचारला जाऊ शकतो की इंग्रजी सत्तेचा पाया घालणारी लढाई म्हणून कोणत्या लढाईकडे बघितलं जाते तर प्लासीच्या लढाईकडे बघितलं जाते, हे तिथं लक्षात ठेवा. त्यानंतर समोरची जी काही लढाई आहे ती आहे बक्सारची लढाई. आता ही लढाई कधी झाली आहे तर बावीस ऑक्टोबर सतराशे चौसष्ट रोजी झालेली आहे. आता या लढाईचं या लढाईचं महत्व काय तर या लढाईनं इंग्रजी सत्तेचा पाया जो आहे तो मजबूत करण्यात आला. म्हणजे पाया घालणारी लढाई कोणती आहे, पाया घालणारी लढाई कोणती आहे तर प्लासीची लढाई आहे. आणि पाया मजबूत करणारी लढाई कोणती आहे तर बक्सारची लढाई आहे, हे तिथं लक्षात ठेवायचं आहे. म्हणजे दोन्ही अँगलनं जर क्वेश्चन विचारला की पाया कोणत्या लढाईने घातला गेला तर प्लासीच्या लढाईनं, आणि मजबूत कोणत्या लढाईनं केला गेला तर बक्सारच्या लढाईने केला गेला, हे तिथं लक्षात ठेवा. आता सर्वात महत्वाची गोष्ट ही लक्षात ठेवा मित्रांनो की बाबा प्लासी ही जे काही ठिकाण आहे हे कोणत्या राज्यात आहे आपल्याला असं क्वेश्चन विचारला जाऊ शकतो. तर प्लासी जे हे ठिकाण आहे हे पश्चिम बंगालमधील ठिकाण आहे. कुठलं ठिकाण आहे तर पश्चिम बंगाल हे राज्यातलं ठिकाण आहे, हे तिथं लक्षात ठेवा. कोणत्या राज्यात आहे तर पश्चिम बंगाल राज्यात आहे. आणि बक्सार हे ठिकाण कोणत्या राज्यात आहे तर बिहार राज्यात आहे, हे तिथं लक्षात ठेवायचे. मग बक्सारच्या संदर्भात काय लक्षात ठेवू शकता तर चेक करा, बक्सारच्या संदर्भात बी बरोबर बी म्हणजे बक्सार बरोबर बक्सार, आणि प्लासीच्या संदर्भात पी बरोबर पी म्हणजे पश्चिम बंगाल. ह्या दोन दृष्टीने आपल्याला लक्षात ठेवावं लागेल. प्लासी पश्चिम बंगालमध्ये तर बक्सार बिहारमध्ये आहे. त्यानंतर अठराशे सत्तावन्नचा उठाव. आता या उठावाची पूर्वनियोजित तारीख आपल्याला विचारल्या जाते. अठराशे सत्तावन्नच्या उठावाची पूर्वनियोजित तारीख होती एकतीस मे ला, म्हणजे एकतीस मे ला उठाव करण्याचं ठरवलं होतं. मात्र सुरुवात कधी झाली तर एकोणतीस मार्चलाच, म्हणजे एकोणतीस मार्च अठराशे सत्तावन्न लाच उठावाची सुरुवात झाली. पण एकतीस मे अठराशे सत्तावन्न ला उठाव होणार होता त्याच्या अगोदरच ही तारीख म्हणजे उठावाला सुरुवात झाली. आणि उठावाला सुरुवात करणारा अधिकारी कोण होता तर मंगल पांडे हा अधिकारी होता. या अधिकाऱ्याने काय केलं तर त्यांच्याच फलटणमधील म्हणजे त्यांच्याच सैनिक सैन्यामधील मेजर हुसन याची हत्या केली आणि उठावाला सुरुवात केली. त्यानंतर राष्ट्रीय सभेची स्थापना. आता भारतीय इतिहासामधील सर्वात महत्वाची सभा कोणती असेल तर राष्ट्रीय सभा आहे. या सभेची स्थापना कधी झालेली आहे हे सुद्धा आपल्याला विचारलं जाते. तर डिसेंबर अठराशे पंच्याऐंशी ला राष्ट्रीय सभेची स्थापना झालेली आहे. आणि राष्ट्रीय सभा स्थापन करणारे अधिकारी कोण होते? तर हे अधिकारी होते इंग्रज अधिकारी आणि त्यांचं नाव काय होतं? तर ए ओ ह्यूम. काय हे नाव? ए ओ ह्यूम हे नाव आपल्याला इथं लक्षात ठेवावं लागेल. आणि त्यांना मदत करणारे अधिकारी सुद्धा इंग्रज अधिकारी होते, ते अधिकारी सुद्धा लक्षात ठेवा, विल्यम वेडरबर्न आणि हेनरी कॉटन. विल्यम वेडरबर्न आणि हेनरी कॉटन हे त्यांना मदत करणारे काय होते? तर अधिकारी होते, हे तिथं लक्षात ठेवावं लागेल. आता इतिहासात म्हणजे भारतीय इतिहासाचं तीन कालखंडात वर्णन केलं जाते. याच्यामध्ये अठराशे पंच्याऐंशी म्हणजे राष्ट्रीय सभेची स्थापना झाली तेव्हापासून तर एकोणीसशे पाच पर्यंत मवाळ कालखंड होता. त्याच्यानंतर एकोणीसशे पाच तर एकोणीसशे वीस पर्यंत जहाल कालखंड होता आणि एकोणीसशे वीसच्या नंतर एकोणीसशे सत्तेचाळीस पर्यंत म्हणजे वीस पासून सत्तेचाळीस पर्यंत गांधी युगाला सुरुवात झालेली होती. म्हणजे भारताच्या इतिहासामध्ये किंवा भारताच्या स्वातंत्र्य लढ्याचं जे काही सूत्र आहे ते गांधीजींनी कधी हाती घेतलेलं होतं? तर एकोणीसशे वीस ला हाती घेतलेलं होतं. आणि यावेळेस एकोणीसशे वीस ला सविनय कायदेभंग चळवळ चालू केली होती आणि त्या सविनय कायदेभंग चळवळीच्या नंतर सर्वस्वी भारताला स्वातंत्र्य करण्याची जबाबदारी कोणाकडे आलेली होती? तर गांधीजींकडे आलेली होती. जर तुम्ही एकोणीसशे पाच आणि एकोणीसशे वीस चा हा जो काही जहाल कालखंड विचार विचारात जर घेतला तर या कालखंडाला टिळक युग सुद्धा म्हणतात. म्हणजे टिळकांचं वर्चस्व एकोणीसशे पाच ते एकोणीसशे वीस या कालावधीत होतं, म्हणून त्याला टिळक युग असं सुद्धा म्हटलं जातं. हे सुद्धा हे सुद्धा तिथं लक्षात ठेवायला काही हरकत नाही. त्यानंतर बंगालची फाळणी ही सर्वात महत्वाची घटना आहे आपल्या दृष्टीनं आणि मग त्याची तारीख सुद्धा लक्षात ठेवा मित्रांनो. बंगालची फाळणी कधी झाली? तर सोळा ऑक्टोबर एकोणीसशे पाच ला बंगालची फाळणी झालेली होती. आता ही फाळणी केली गेली पाहिजेत ही संकल्पना कोणी राबवली? तर विल्यम वॉर्ड. कोणता इंग्रज अधिकारी होता? तर विल्यम वॉर्ड हा इंग्रज अधिकारी होता. यानं फाळणी करावी अशी संकल्पना राबवली. मात्र काही इंग्रज अधिकारी असे होते की फाळणीला विरोध करणारे होते, मग त्यांच्यामध्ये प्रामुख्याने कोणाचं नाव घ्यावं लागेल? तर हेनरी कॉटन या अधिकाऱ्याचं नाव घ्यावं लागेल, हे तिथं लक्षात ठेवावं लागेल. आता बंगालची फाळणी झाली किंवा करण्याचं ठरवलं, याच्या विरोधात खूप मोठं आंदोलन उभा केलं गेलं आणि त्या आंदोलनाला आंदोलनाला नाव दिलं गेलं वंगभंग आंदोलन. कोणतं आंदोलन? तर वंगभंग आंदोलन. आणि कधी उभारलं ते? तर सोळा ऑक्टोबर एकोणीसशे पाच लाच, म्हणजे ज्या दिवशी बंगालची फाळणी करणार होते त्या दिवसापासूनच वंगभंग आंदोलनाला आंदोलनाला सुरुवात झालेली हे लक्षात ठेवा.
आता हे आंदोलन खूप मोठ्या प्रमाणात पेटल्यामुळे जवळपास सहा वर्षानंतर बंगालची फाळणी रद्द करण्यात आली. आणि फाळणी रद्द कधी झाली तर बारा डिसेंबर एकोणीसशे अकरा रोजी फाळणी रद्द झालेली. आणि रद्द करणारा अधिकारी कोण होता तर लॉर्ड हार्डिंग्स. हे पण नाव लक्षात ठेवा. रद्द करणारा अधिकारी कोण होता तर लॉर्ड हार्डिंग्स होता, हे तिथे लक्षात ठेवा. आता गांधीजींचे एकोणीसशे वीसच्या अगोदर किंवा वीसच्या नंतर काही खूप महत्वाचे सत्याग्रह आहेत, ते सत्याग्रह आपल्या लक्षात ठेवणं गरजेचं आहे. चंपारण्य सत्याग्रह. चंपारण्य सत्याग्रह कधीचा आहे तर ते लक्षात ठेवा, एकोणीसशे सतराचा चंपारण्य सत्याग्रह आहे. आता हा सत्याग्रह कशा संदर्भातला होता तर नीळ उत्पादक शेतकरी, कोणते नीळ उत्पादक शेतकऱ्या संदर्भातला हा सत्याग्रह होता. त्यानंतर एकोणीसशे अठराचा सत्याग्रह होता खेडा सत्याग्रह. हा सत्याग्रह कशा संदर्भातला होता तर शेतसारा, शेतसारा संदर्भातला होता. त्यानंतर अहमदाबाद कामगार लढा हा कशा संदर्भात होता तर कामगारांच्या संदर्भातला होता. आणि बारडोली सत्याग्रह हा सुद्धा कशा संदर्भातला होता तर शेतकऱ्या संदर्भातला होता. जर चंपारण्य सत्याग्रह विचारला किंवा इतिहास प्रसिद्ध चंपारण्य हे ठिकाण कोणत्या राज्यात आहे तर बिहार राज्यात हे तिथं लक्षात ठेवा. त्यानंतर जर तुम्हाला खेडा आणि बारडोली, इथं बारडोली लक्षात ठेवा, खेडा आणि बारडोली हे दोन ठिकाणं आहेत तर हे कोणत्या राज्यात आहे तर हे गुजरात राज्यात आहे, हे सुद्धा तिथं लक्षात ठेवावं लागेल. त्यानंतर इतिहास प्रसिद्ध जालियनवाला बाग हत्याकांड. आता याची तारीख लक्षात ठेवा मित्रांनो, तेरा एप्रिल एकोणीसशे एकोणीस ला जालियनवाला बाग हत्याकांड हे प्रकरण घडलेलं आहे. ठिकाण कुठं होतं तर पंजाब राज्यात होतं. पंजाब राज्य लक्षात ठेवा, राज्य विचारलेले, तारीख सुद्धा विचारली. आणि सर्वात महत्वाचं, गोळीबार करणारा अधिकारी कोण होता तर जनरल डायर. गोळीबार करणारा अधिकारी कोण होता तर जनरल डायर होता, हे तिथं लक्षात ठेवावं लागेल. आता यानंतर म्हणजे जालियनवाला बाग हत्याकांड घडल्यानंतर असहकार चळवळीला सुरुवात झालेली आहे, त्याची तारीख लक्षात ठेवा एक ऑगस्ट एकोणीसशे वीस ला. याच दिवशी टिळकांचा मृत्यू सुद्धा झालेला आहे. टिळकांचे निधन कधी झाले आहे? टिळकांचे निधन कधी झालेले आहे तर एक ऑगस्ट एकोणीसशे वीस ला झालेले आहे. याच दिवशी असहकार चळवळीचा सुरुवात झालेली हे तिथं लक्षात ठेवावं लागेल. त्यानंतर या चळवळीच्या अंतर्गतच एक खूप मोठी घटना घडली होती आणि ती घटना होती चौरा चौरी प्रकरण. ती घडली होती पाच फेब्रुवारी एकोणीसशे बावीस ला, हे सुद्धा तिथं लक्षात ठेवा. म्हणजे भारतीय असहकार चळवळीतील सदस्यांनी बावीस पोलिसांना जाळलं होतं, म्हणजे जाळून मारलं होतं. त्याच्या अंतर्गत नंतर गांधीजींनी ही चळवळ मागे घेतली होती किंवा स्थगित केलेली होती. ते प्रकरण कोणतं आहे तर चौरा चौरी प्रकरण, हे लक्षात ठेवा. आता चौरा चौरी हे ठिकाण कोणत्या राज्यात आहे असं सुद्धा विचारलं जाऊ शकते, तर उत्तर प्रदेश या राज्यात आहे, हे सुद्धा तिथं लक्षात ठेवावं लागेल.
त्यानंतर इतिहास प्रसिद्ध एक घटना आपल्याला लक्षात ठेवायची आणि ती आहे सायमन कमिशन. कोणतं येते? Simon commission. आता सायमन कमिशन संदर्भात काय लक्षात ठेवायचं तर एकोणीसशे एकोणीस ला एकोणीसशे एकोणीस ला भारतासाठी एक कायदा केला होता आणि त्या कायदा होता मॉन्टेग्यू चेम्सफोर्ड कायदा. आणि या कायद्यात काय सांगितलं होतं तर दर दहा वर्षांनी दर दहा वर्षांनी भारतीयांना सुधारणा दिल्या जाईल. तसं ते एकोणीसशे नऊच्या कायद्यातच होतं, मोर्ले मिंटो कायद्यामध्ये, त्याच्यानुसारच एकोणीसशे एकोणीसचा कायदा करण्यात आला होता. आणि त्याच्यानंतर मग एकोणीसशे एकोणीसच्या कायद्याचा अभ्यास करण्यासाठी सायमन कमिशन आलं होतं. म्हणजे भारतीयांना दर दहा वर्षांनी ज्या काही सुधारणा देणार होत्या त्या सुधारणा मध्ये काय वाढ करता येईल किंवा कशा पद्धतीने देता येतील हे करण्यासाठी काय केलेलं होतं तर सायमन कमिशनची नेमणूक केलेली होती. आता सायमन कमिशनची नेमणूक कधी झाली तर एकोणीसशे सत्तावीस ला झालेली, हे तिथं लक्षात ठेवा. उद्देश काय होता तर एकोणीसशे एकोणीसच्या कायद्याचा अभ्यास करण्यासाठी, हे मी तुम्हाला आधीच सांगितले. मात्र याचे अध्यक्ष लक्षात ठेवा जॉन सायमन हे होते. आणि किती सदस्य होते तर सात सदस्यीय समिती होती आणि यातील सर्व सदस्य काय होते, सर्व सदस्य कोण होते तर इंग्रज अधिकारी होते, इंग्रज अधिकारी होते. त्यामुळे काय केलेलं होतं तर याला विरोध झाला होता आणि या विरोधामध्येच लाला लजपतराय लाला लजपतराय यांचं काय झालं होतं, निधन झालं होतं, हे सुद्धा आपल्याला इथं लक्षात ठेवावं लागेल. त्यानंतर सविनय कायदेभंगाची चळवळ. आता सविनय कायदेभंगाची चळवळ कधीची तर एकोणीसशे तीस चे चौदा फेब्रुवारी एकोणीसशे तीस ला चालू झालेले. या चळवळी अंतर्गत मिठाचे सत्याग्रह करण्यात आले होते. म्हणजे काय तर नियम पाळून कायदेभंग करायचा, म्हणजे इंग्रजांनी जे काही नियम केलेले होते किंवा जे काही कायदे केलेले होते ते कायदे मोडीत काढायचे, हा या चळवळीचा उद्देश होता, हे तिथे लक्षात ठेवा. या अंतर्गत सर्वात महत्वाची इतिहासातील घटना आहे ती आहे दांडी यात्रा. आता दांडी यात्रेला सुरुवात कधी झालेली आहे तर बारा मार्च एकोणीसशे तीस ला दांडी यात्रेला सुरुवात झाली. आता ठिकाण सुद्धा लक्षात ठेवा, साबरमती ते दांडी या दोन ठिकाणादरम्यान ही यात्रा काढण्यात आली होती. अंतर लक्षात ठेवा तीनशे पंच्याऐंशी किलोमीटर म्हणजे दोनशे एकोणचाळीस मैल, तीनशे पंच्याऐंशी म्हणजे दोनशे एकोणचाळीस मैल हे सुद्धा तिथं लक्षात ठेवा. त्यांच्यासोबत अनुयायी किती होते तर अठ्याहत्तर अनुयायी होते, हे सुद्धा लक्षात ठेवा. आणि दांडी यात्रा समाप्त म्हणजे मिठाचा सत्याग्रह, म्हणजे दांडी या ठिकाणी जाऊन मिठाचा सत्याग्रह कधी केला तर सहा एप्रिल एकोणीसशे तीस ला केलेला आहे, हे सुद्धा आपल्याला तिथं लक्षात ठेवावं लागेल. आता या अंतर्गत गोलमेज परिषदा पार पडल्या. गोल म्हणजे काय, यालाच राऊंड टेबल कॉन्फरन्स असं सुद्धा म्हणतात. मेज म्हणजे टेबल, गोल म्हणजे जो काही गोल टेबल असेल, गोल टेबलच्या भोवती ज्या काही परिषदा भरल्या त्याला म्हणतात गोलमेज परिषद. एकूण किती भरल्या गेल्या तर तीन गोलमेज परिषदा भरल्या गेल्या, हे तिथं लक्षात ठेवा. ठिकाण कुठे होतं तर लंडन या ठिकाणी पडले पार पडलेले आहेत आणि गांधीजी फक्त दुसऱ्या गोलमेज परिषदेला हजर होते, हे सुद्धा तिथं लक्षात ठेवावं लागेल. मात्र तिन्ही गोलमेज परिषदांना हजर असणारे व्यक्तिमत्व कोण असं जर विचारलं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे तिन्ही गोलमेज परिषदांना हजर होते, हे तिथं लक्षात ठेवा. त्यानंतर पहिली गोलमेज परिषद कधी भरली तर एकोणीसशे तीस ते एकतीसच्या दरम्यान भरलेली आहे. याचे अध्यक्ष लक्षात ठेवा रॅमसे मॅकडोनाल्ड. कोण होते याचे अध्यक्ष? रॅमसे मॅकडोनाल्ड हे त्याचे अध्यक्ष होते. या गोलमेज परिषदेला किती सदस्य हजर होते हा सुद्धा क्वेश्चन आलेला आहे, तर एकोणनव्वद सदस्य हजर होते हे तिथं लक्षात ठेवा. आता पहिल्या गोलमेज परिषदेला एकोणनव्वद सदस्यच हजर राहिले आणि या सदस्य या गोलमेज परिषदेला त्यावेळेस भारतीय स्वातंत्र्य लढ्याचे नेतृत्व करणारे महात्मा गांधीजी हजर नव्हते. त्यामुळं मग गांधी आयर्विन करार करण्यात आला. तो करार कधीचा आहे तर पाच मार्च एकोणीसशे एकतीसचा. आणि या कराराअंतर्गत काय ठरवण्यात आलं तर त्यांनी दुसऱ्या गोलमेज परिषदेला हजर राहावं. आणि त्यावेळेस जी काही सर्वाधिक प्रभावी चळवळ चालू होती ती होती सविनय कायदेभंग चळवळ, तिला स्थगित करावं असं दोन उद्देश, म्हणजे याच्यापेक्षा जास्त उद्देश होते पण हे दोन महत्वाचे उद्देश समोर ठेवून गांधी आयर्विन करार करण्यात आला होता पाच मार्च एकोणीसशे एकतीस ला. या कराराअंतर्गत गांधीजी दुसऱ्या गोलमेज परिषदेला हजर राहिले. ती गोलमेज परिषद होती एकोणीसशे एकतीस मधली दुसरी गोलमेज परिषद. हिचे अध्यक्ष कोण होते तर रॅमसे मॅकडोनाल्डच होते, हे तिथं लक्षात ठेवा. आणि या दुसऱ्या गोलमेज परिषदेअंतर्गत म्हणजे सोळा ऑगस्ट एकोणीसशे बत्तीस ला जातीय निवाडा जाहीर करण्यात आला. म्हणजे काय, जातीय आरक्षण, जातीय निवाडा म्हणजे जातीनुसार आरक्षण इथं जाहीर करण्यात आलं. आणि मग याला गांधीजींचा विरोध होता. गांधीजींचा विरोध असल्यामुळे गांधीजींनी त्यावेळेस उपोषणाला सुरुवात केली आणि त्या अंतर्गत मग चोवीस सप्टेंबर एकोणीसशे बत्तीस ला पुणे करार घडून आला. हा करार कोणाकोणामध्ये होता तर गांधीजी आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यामध्ये होता. आणि त्याचा उद्देश लक्षात ठेवा मित्रांनो, जातीय निवाड्याला विरोध करणे हा पुणे कराराचा विरोध होता, पुणे कराराचा विषय होता किंवा उद्देश होता. त्यानंतर तिसरी गोलमेज परिषद पार पडली एकोणीसशे बत्तीस ला आणि ही निष्फळ ठरलेली परिषद होती, कारण शेहेचाळीस सदस्य तिथं हजर होते आणि याचे अध्यक्ष क्लायमेट ॲटली हे जे काही सदस्य होते किंवा हे जे काही व्यक्तिमत्व होतं हे त्याचे अध्यक्ष होते, हे तिथं लक्षात ठेवा. त्यानंतर इतिहासातील सर्वात महत्वाचा कट आहे बघा, काकोरी कट. याची तारीख लक्षात ठेवा नऊ ऑगस्ट एकोणीसशे पंचवीस ला. याचं नेतृत्व कोण केलेलं आहे तर चंद्रशेखर आझाद यांनी याचं नेतृत्व केलेलं आहे, हे तिथं लक्षात ठेवणं आवश्यक आहे. ठीक आहे. त्यानंतर पुढची घटना बघूयात आपण, किंवा पुढचा कट खूप महत्वाचा आहे, चितगाव कट. चितगाव कट. आता चितगाव कट अठरा एप्रिल एकोणीसशे तीस ला घडलेलं आहे. याचं नेतृत्व लक्षात ठेवा मात्र सूर्य सेन हे काही व्यक्तिमत्व आहे, यांनी याचं नेतृत्व केलेलं आहे. चितगाव हे कोणत्या राज्यातलं ठिकाण आहे तर पश्चिम बंगाल या राज्यातलं ठिकाण आहे. आणि या कटाचं सर्वात महत्वाचं वैशिष्ट्य काय आहे तर स्त्रियांचा सर्वाधिक सहभाग होता, हे या कटाचं वैशिष्ट्य आहे. त्यानंतर आपल्या भारतीय इतिहासातील सर्वात महत्वाची चळवळ होती चले जाओ चळवळ. या चळवळीची सुरुवात आठ ऑगस्ट एकोणीसशे बेचाळीस ला आपल्या महाराष्ट्रातून म्हणजे मुंबई येथून झालेली आहे, हे सुद्धा तिथे लक्षात ठेवा. मुंबई या ठिकाणून झालेले. त्याचं प्रतिनाव काय होतं तर छोडो भारत. त्याचं प्रतिनाव काय होतं तर छोडो भारत होतं, हे सुद्धा तिथे लक्षात ठेवा. मुंबईतनं झालेली घोषणा, या चले जाओ चळवळी अंतर्गत घोषणा दिली होती करा किंवा मरा. घोषणा काय देण्यात आलेली होती तर करा किंवा मरा ची घोषणा देण्यात आली होती. आणि या चळवळी अंतर्गत अनेक ठिकाणी प्रति सरकार स्थापन करण्यात आलेली होती. आणि यातीलच महाराष्ट्रातील एक प्रति सरकार आपल्याला लक्षात ठेवावं लागेल, साताऱ्याचं. कोणतं कोणतं सरकार होतं? सातारा. कोणत्या ठिकाणचं? सातारा. कोणी स्थापन केलं होतं तर क्रांतिसिंह नाना पाटील. क्रांतिसिंह नाना पाटील, क्रांतिसिंह नाना पाटील यांनी स्थापन केलेलं होतं, हे तिथं लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर सर्वात महत्वाची योजना आपल्याला बघावं लागेल, ती योजना आहे त्रिमंत्री योजना. आता हिला त्रिमंत्री का म्हणत असतील तर याच्यामध्ये तीन मंत्री होते म्हणून हिला त्रिमंत्री योजना म्हणतात, हे सुद्धा लक्षात ठेवायचे. मग याचे सदस्य कोण कोण होते तर ते लक्षात ठेवा, लॉरेन्स क्रिप्स आणि एव्ही अलेक्झांडर. लॉरेन्स क्रिप्स आणि एव्ही अलेक्झांडर हे तीन सदस्य असल्यामुळे हिला त्रिमंत्री योजना म्हणतात, हे लक्षात ठेवा. कधी घोषित करण्यात आली तर पंधरा मार्च एकोणीसशे शेहेचाळीस ला. तारीख नाही लक्षात ठेवली तरी चालेल, मात्र एकोणीसशे शेहेचाळीस ची त्रिमंत्री योजना आहे हे तिथे लक्षात ठेवा. हिला दुसरं नाव काय होतं तर कॅबिनेट मिशन. हिला दुसरं नाव काय होतं तर कॅबिनेट मिशन हे होतं, हे लक्षात ठेवा. वैशिष्ट्य काय होतं तर भारताला स्वातंत्र्य देण्यास देण्याची कल्पना सत्यात उतरवण्यासाठी, म्हणजे भारताला स्वातंत्र्य दिलं पाहिजे हे कधी मान्य करण्यात आलं किंवा कोणत्या योजनेअंतर्गत मान्य करण्यात आलं तर त्रिमंत्री योजनेअंतर्गत मान्य करण्यात आलं, हे आपल्याला इथं लक्षात ठेवावं लागेल. त्यानंतर जम्मू काश्मीरचं विलिनीकरण हा एक महत्वाचा पॉइंट आहे. त्या त्याची तारीख लक्षात ठेवा मित्रांनो, सव्वीस किंवा सत्तावीस ऑक्टोबर एकोणीसशे सत्तेचाळीस ला. म्हणजे जम्मू काश्मीर हा भारताचा भाग कधी झालेला आहे तर सव्वीस किंवा सत्तावीस ऑक्टोबर एकोणीसशे सत्तेचाळीस ला झालाय. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस ला भारत स्वतंत्र झाला, पण त्यावेळेस भारतामधले तीन संस्थानं हे भारतात सामील झालेले नाही. त्याच्यामध्ये येते जम्मू काश्मीर, हैदराबाद आणि गोवा. कोणतं संस्थान येते तर गोवा. हे जे काही तीन संस्थान आहेत हे भारतामध्ये सामील झालेले नव्हते. मग त्यांच्या सामील न झाल्यामुळं मग त्यांच्यावर वेगवेगळ्या पद्धतीचे जे काही संकट आले त्या संकटाअंतर्गत मग काय केलं गेलं, हे तिन्ही संस्थानं भारतामध्ये सामील करण्यात आले. आता जम्मू काश्मीरचं विलिनीकरण सव्वीस किंवा सत्तावीस ऑक्टोबर एकोणीसशे सत्तेचाळीस ला झालं. त्यावेळेसला राजा होता हरिसिंग. हा राजा होता हिंदू. हा राजा काय होता? हिंदू होता. आणि तिथली प्रजा काय होती तर मुस्लिम होती. कोणती होती? मुस्लिम. आता घुसखोरांनी काय केलं, या भागामध्ये काय केलं तर हल्ला केला. त्याच्यामुळे काय झालं तर इथं इंग्रजांनी तैनाती फौजेचा अवलंब केल्यामुळं तैनाती फौजेचा भारतामध्ये म्हणजे लॉर्ड वेलस्ली यांनी तैनाती फौजेचा जो काही अवलंब केला होता त्या अवलंबनाअंतर्गत कोणत्याच राजाकडं जास्त फौज फाटा नव्हता. मात्र हल्ला झालाय आणि मग संरक्षण तर करायचंय संस्थानाचं. मग त्यावेळेसचे जे काही भारताचे पहिले गृहमंत्री होते सरदार वल्लभभाई पटेल, सरदार वल्लभभाई पटेल यांनी मग तो करार केला आणि त्या कराराअंतर्गत जम्मू काश्मीर काय झालं, भारतामध्ये विलीन झालेले. आणि मग त्यानंतर भारतीय अं, राज्यघटनेमध्ये तीनशे सत्तर हे कलम स्वतंत्रपणे टाकण्यात आलं होतं. मात्र सध्या हे कलम रद्द झालेले. ते रद्द कधी झाले तर पाच ऑगस्ट दोन हजार एकोणीस या रोजी ते काय झाले, रद्द रद्द झाले, हे लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर येते हैदराबाद संस्थान. हैदराबाद संस्थान सतरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस, कधी सतरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी भारतामध्ये विलीन झालेलं आहे. बरं, आता इथलं जर तुम्ही हे केलं तर प्रजा होती हिंदू, मात्र राजा होता मुस्लिम. आणि याच्यासाठी म्हणजे हैदराबाद संस्थानाला भारतात विलीन करण्यासाठी कोणतं ऑपरेशन राबवण्यात आलं तर ऑपरेशन पोलो हे राबवण्यात आलेले, हे तिथं लक्षात ठेवा. सतरा सप्टेंबर हा दिवस मराठवाड्यात जर गेले तुम्ही तर मराठवाडा मुक्ती संग्राम दिन म्हणून सुद्धा पाळला जातो, हे तिथं लक्षात ठेवावं लागेल. त्यानंतर येते गोवा मुक्ती संग्राम. गोवा मुक्ती संग्राम तारीख कधीची एकोणीसशे एकसष्ट, म्हणजे भारतातून एकोणीसशे सत्तेचाळीस ला जरी इंग्रज गेले असले तरी गोव्यावर पोर्तुगीजांचं राज्य होतं. आणि मग एकोणीसशे एकसष्ट ला भारतीयांनी काय केलं तर ऑपरेशन विजय हे एक मिशन राबवलं आणि त्या अंतर्गत काय केलं, गोवा स्वातंत्र्य केलं किंवा भारतात विलीन करून घेण्यात आलेलं होतं. अशा पद्धतीने आपण बऱ्याच इतिहासातल्या महत्वाच्या घटना बघितल्या आहेत. ही लेक्चर सिरीज अशीच चालू राहील. जर खरंच तुम्हाला ही लेक्चर सिरीज आवडली असेल तर शेअर करा, आपल्या मित्रांना पाठवा आणि याच्यातल्या महत्वाच्या गोष्टी नोट डाऊन करा. धन्यवाद मित्रांनो.